प्रश्न पहा, सर्वात लहान मूळ संख्या कोणती? हा प्रश्न SRPF गट 7 दौंड 2017 या परीक्षेला आला होता. अशा प्रकारचे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेसाठी येऊ शकतात. आता शासनाचा पोलीस भरती परीक्षेसाठी देखील जाहिरात निघणार आहे, त्यासाठी देखील संख्या व त्यावरील क्रिया या उदाहरणामधील हे उदाहरण आहे. आता सर्वात लहान मूळ संख्या कोणती यासाठी आपल्याला मूळ संख्या कोणत्या ह्या माहीत असल्या पाहिजेत. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येचे एक एक व स्वतः ती असे दोनच विभाजक असतात, अशा संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. म्हणजे मूळ संख्याची सुरुवात कुठून होते? 2 पासूनच होते. 2, 3, 5, 7 ह्या मी काही दाखवत आहे तुम्हाला मूळ संख्या. आणि याच्यामध्ये एक गंमत अशी आहे की 2 ही अशी संख्या आहे जी समसंख्या असून मूळ संख्या आहे, बाकी मूळ संख्या ह्या सर्व विषम संख्या आहेत. मग याच्यामध्ये सरळ सरळ सर्वात लहान मूळ संख्या आहे चं उत्तर काय येईल मग? अ, पर्याय क्रमांक अ. प्रश्न पहा, हा प्रश्न देखील मूळ संख्यावरच आहे. खालीलपैकी मूळ संख्या कोणती? पर्याय दिलेत 39, दुसरा पर्याय दिलाय 91, तिसरा पर्याय आहे 17 आणि चौथा पर्याय 15. अशा प्रकारे मूळ आणि संयुक्त संख्या पाठच पाहिजेत. याचं उत्तर सरळ सरळ क म्हणजेच 17. कसं पहा, 39चे देखील अवयव पडतात, तेत्रिक 39, 91चे देखील अवयव पडतात, 17चे देखील अवयव पडत नाहीत 17चे, म्हणून 1, 15चे देखील अवयव पडतात. पुढील प्रश्न पहा, हा तर अत्यंत सोपा प्रश्न आहे. 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? हा SRPF गट 8 आणि मुंबई 14 या वर्षी परीक्षेला आलेला होता. अशा पद्धतीचे प्रश्न स्पर्धा परीक्षेला अत्यंत सोप्या पद्धतीतले समजले जातात. 4 अंकी मोठ्या सर्व संख्या 4 अंकीच आहेत. मग याच्यामध्ये 9999 म्हणजेच पर्याय क्रमांक ब, उत्तर येईल पर्याय क्रमांक ब. प्रश्न क्रमांक 4 हा देखील अत्यंत सोप्या पद्धतीतला प्रश्न आहे. खालीलपैकी कोणती पूर्ण वर्ग संख्या आहे? SRPF गट 13 नागपूर 2011 साली आलेला हा प्रश्न आहे.
पर्याय 7 4 उणे 2 8. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा जर क्रॅक करायची असेल तर वर्ग संख्यांचे वर्गमूळ हे पाठ असलेच पाहिजे. 1 ते 30 पर्यंतचे वर्ग सर्व विद्यार्थ्यांना पाठ असलेच पाहिजे. वर्ग संख्या म्हणजे ज्या संख्येने त्याच संख्येला गुणाकार करून येणारी संख्या म्हणजे वर्ग. उदाहरणार्थ पहा, 1 गुणिले 1, 1चा वर्ग 1, 2 गुणिले 2, 2चा वर्ग 4, 4 गुणिले 4, 4चा वर्ग 16, 3 गुणिले 3, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64. अशा पद्धतीचे वर्ग आपल्याला पाठ असलेच पाहिजेत. आणि एक लक्षात करा, कोणत्याही संख्येचा वर्ग उणे येत नाही, त्यामुळे हा 2 नाहीच. इथं सरळ सरळ या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ब 4, म्हणजेच पर्याय क्रमांक ब.